नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, महाराष्ट्र एकीकरण समितीचा बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर, भालकीसह संपूर्ण महाराष्ट्र.
जय भवानी.
बेळगाव आमच्या हक्काचे. अरे, कोण म्हणते देत नाही?
संयुक्त महाराष्ट्र, हर हर महादेव, हर हर महादेव. मराठी के सम्मान में, समिति मैदान में, मराठों के सम्मान में. रमेश चौगुलेंचा, सुनील बाबलेंचा, सराफ गल्लीचा. येणार कोण? माझ्या पाटलांचा, महाराष्ट्र एकीकरण समितीचा. हर हर नागा, हर हर नागा.
महाराष्ट्र एकीकरण समितीनं ही जी निवडणूक लढवलेली आहे, याचं कारण की देशामध्ये हा प्रश्न, सीमा प्रश्न जिवंत आहे हे दाखवण्यासाठी जी निवडणूक आहे. आम्ही किती लाख मतं पडली यापेक्षा आम्ही निवडणूक लढवून आमचा जो 68 वर्षाचा सीमा प्रश्न आहे तो जिवंत ठेवण्यासाठी ही निवडणूक लढवलेली आहे. मग काही लोक म्हणत असतील की यांना पाडवण्यासाठी आणि यांना निवडून आणण्याचे, तसं आमचा महाराष्ट्र समितीचं कोणतंही धोरण नाही. याआधी देखील महाराष्ट्र समितीनं 456 अर्ज भरले होते, 55 अर्ज भरले होते, दोन वेळा बहिष्कार टाकला होता. वेळोवेळी जे जे प्रसंग येतील त्या त्या परिस्थितीनुसार महाराष्ट्र समितीनं ही निवडणूक लढवलेली आहे. तेव्हा यावेळी देखील सामान्यातल्या सामान्य एका कार्यकर्त्याला महाराष्ट्र समितीनं उभा करून, म्हणजे समितीमध्ये सामान्य कार्यकर्त्याला किती किंमत आहे हे दाखवलेलं आहे. तेव्हा यावेळी कोणीही आपलं स्वतःचं काम एक दिवस बाजूला ठेवावं आणि 7 तारखेला होणाऱ्या मतदानात प्रचंड संख्येनं मतदान करून मराठी भाषिकांचं अस्तित्व दाखवावं, ही आम्ही कळकळीची विनंती महाराष्ट्र समितीतर्फे करतो.
महादेव पाटलांचा, महादेव पाटलांचा. माझ्या पाटील आगे बढ़ो. हर हर महादेव, हर हर महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती.